स्वातंत्र्यपूर्व काळात बारा मे एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी शेतकऱ्यांनी सावकारांविरोधात केलेल्या आंदोलनाला आज दीडशे वर्ष पूर्ण झाली. महाराष्ट्राच्या आणि देशाच्याही इतिहासात अत्यंत महत्त्वाची ठरलेली ही घटना दख्खनची दंगल म्हणून ओळखली जाते. स्वातंत्र्य सेनानी वासुदेव बळवंत फडके यांनी या उठावाचं नेतृत्व केलं होतं. या घटनेपासूनच राज्यात सहकार चळवळीची मुहूर्तमेढ रोवली गेली असं मानलं जातं. या घटनेचं स्मरण म्हणून मुंबईत यशवंतराव चव्हाण सभागृहात आज आयोजित विशेष कार्यक्रमाला मुख्यमंत्री Devendra Fadnavis, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि ज्येष्ठ नेते शरद पवार उपस्थित होते. राज्य सहकार कायद्यात काळानुरूप बदल करणं आवश्यक आहे असं सांगत यासाठी एक समिती नेमली जाईल असं मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. सहकाराच्या सध्या कार्यरत संस्था अधिक बळकट करण्यासाठीही प्रयत्न करू असंही ते म्हणाले. प्रशासकीय आर्थिक व्यवहार सहकारी बँकेतून व्हावेत यासाठी प्रयत्न करण्याचंही आश्वासन त्यांनी दिलं. सहकारी बँकांच्या कारभारात सर सरकारनं हस्तक्षेप करू नये असं मत नितीन गडकरी यांनी यावेळी व्यक्त केलं. ज्या बँका चांगलं काम करतील त्या टिकतील, नाही त्या बाद होतील. काळानुरूप हे बदल स्वीकारले नाहीत तर सहकार चळवळ मागे पडेल असं ते म्हणाले. संचालक मंडळांमुळे सहकारी बँकेचं नुकसान होत असेल तर त्यांच्या विरोधात कारवाई झालीच पाहिजे. संचालक मंडळातले लोक सत्ताधारी पक्षात आले तरी त्यांच्यावरची कारवाई थांबवू नये असं उपमुख्यमंत्री Ajit Pawar यावेळी म्हणाले. राज्यातल्या सूतगिरण्यांची स्थिती खालावली आहे याकडे ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी लक्ष वेधलं. त्यासाठी सरकारनं सखोल अभ्यास करून उपाययोजना कराव्यात अशी मागणी त्यांनी यावेळी केली.